आमच्या नाव सुरुवातीच्या दोन शेळ्या होत्या दोन शेळ्याला पाच बकरे झाले पाच पण बोकडेच झाले मग बकर मस्त वाटले आम्हाला आमचं ना कोंबड्याचं शेड होत अगोदरचं जुनं तीन पिलं होतं तीन पिलं आणि दूध वगैरे व्यवस्थित आहे सगळ्यात जास्त दूध अच्छा अच्छा मित्रांनो नमस्कार मी अमोल सोनवणे मिस्टर सोनवणे गोट फार्म या चॅनलवरती वरती आपलं स्वागत आहे आपण ज्यावेळी शेळीपालनात उतरतो त्यावेळी आपल्या मनात खूप सारे प्रश्न असतात प्रश्न म्हणजे कुठले उठले की शेळी पालनात उतरल्यानंतर आपल्याला शेळीपालन परवडेल की नाही खाद्य खर्च कसे कमी करू शकतोय किंवा शेळीपालन परवडण्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतील हे सर्व प्रश्न आपल्याला त्याची उत्तरं जे भेटत ते कुठल्या तरी एका अनुभवी शेळी पालकाकडून भेटत आहे अशाच एका फार्मला आपण भेट द्यायला आलोय तर त्यांची सर्वात अगोदर ओळख करून घेऊ आ, सर नमस्कार।, नमस्कार सर आपली ओळख जी आहे ती प्रेक्षकांना करून द्या आणि आपला जो फार्म आहे तो ऍक्च्युअली आहे कुठं हे जरा पत्ता वगैरे हो सांगा माझं नाव भाऊसाहेब मारुती सांगळे बरोबर मुक्काम पोस्ट निमोन तालुका संगमेर बरोबर संगनमेर पासून अठरा किलोमीटर म्हणजे संगमनेर पासून अठरा किलोमीटर होते आपला फार्म मग सर आमचा हा प्रश्न आहे की ज्यावेळी आपण शेळी पालनामध्ये उतरलोय त्या शेळी पालनाच्या अगोदर तुमचा म्हणजे व्यवसाय काय होता शेती होता की आमचा पहिला व्यवसाय शेती होता मार्केट राहत नाही फिक्स हो कमी जास्त कमी जास्त होत राहत पाऊस राहत नाही आणि मी ड्रायव्हर होतो ते सोडून दिले सगळं आम्ही काय केलं दोन शेळ्या घेतल्या सुरुवातीला अच्छा मग दोनच्या वाढवत वाढवत चाललो मग आता ज्यावेळी तुम्ही शेळ्या घेतल्या त्यावेळी तुम्हाला असं म्हणजे कशावरून वाटलं की शेळी पालनामध्ये आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो नाही आमच्या ना सुरुवातीच्या दोन शेळ्या होत्या दोन शेळ्याला पाच बकर झाले अच्छा पाच पण बोकडेच झाले मग बकर मस्त वाटले आम्हाला म्हटलं आता याच्यामध्ये झालं चांगल्या गाड्या मग आम्ही ते वाढवता वाढवता बोकडी विकली परत दोन शेळ्या घेतल्या म्हणजे बोकड विकून तेच पैसे पाठी आणण्यासाठी घेतले घेतले बरोबर तर मित्रांनो ही एक गोष्ट लक्षात घेण्याची आहे की ज्या वेळेस आपण व्यवसायाचा जो काही पैसा आपल्याकडे उत्पन्न म्हणून येतोय ते उत्पन्न जर आपण परत खरेदीमध्ये टाकलं तर आपला जो काही फार्म आहे त्याचं म्हणजे डेव्हलपमेंट व्हायला जे काही टाइम लागतो तो खूप कमी लागतो तर सर मग आता हे जे तुम्ही पाठीमाग आपण ज्या संपूर्ण शाळा बघतो यांची संख्या किती आहे सध्या सत्तर मोठ्या शाळे त्याच्यात बकरे साठ आणि बकरा आमच्या महिन्याच्या महिन्याला विकले जातात म्हणजे मग आता तुम्ही हे जे नियोजन आहे महिन्याच्या महिन्याला मग तुम्ही असे काही लॉट वगैरे पाडले टप्पे केलेले टप्पे टप्प्यानुसार प्रत्येक महिन्याला महिन्यात शेळे जे बकरा महिन्याच्या महिन्याला येत राहतात पुढे मग आता सध्या विक्रीसाठी किती पिल्ल आहेत बोतळ आणि पाठी किती असतील तर दहा विकले आठ दिवसापूर्वी दिवसापूर्वी परत दहा पंधरा आहे विकायला अच्छा मग सर आता हे जे संपूर्ण ज्या शेळ्या आहेत त्यांच्यामध्ये आपल्या जाती कुठल्या कुठल्या आहेत सगळ्या मिक्स जातीच्या काही काठेवाडी मिक्स काही काही उस्मानाबादी अच्छा तर मित्रांनो ही जी समोर शेळी दिसते ना ही उस्मानाबादी शेळी आहे तर ज्यावेळी त्यांनी ह्या फार्मला सुरुवात केली होती तर त्या फार्मला ह्या शेळी पासून सुरुवात केली होती असं म्हणता येईल ताई आता ही जी शेळी आहे ही शेळी पिलं किती देते आणि याच दुधाची कॅपॅसिटी किती आहे हिला तीन पिलं होतात तीन पिल्लं होतात जवळपास आणि दुधाची कॅपॅसिटी किती म्हणता येईल याची तर पिल्लं भागून एक लिटर दूध एक लिटर दूध देते हो। अरे तुम्ही पूर्ण प्युअर उस्मानाबादी पण नका म्हणू क्रॉस म्हणू शकताय पण उंच खाणीची शेळी ठेवण्याचा हा फायदा आहे की ज्यावेळी आपण उंच खाणीच्या शेळा घेतो त्यावेळी त्या दुधा दुधाला पिल्लाला आणि सगळ्याच काही गोष्टींना एकदम व्यवस्थित उतरता ही उस्मानाबादी शेळी दोन पिल्ल होतात आतापर्यंत याची वेध किती झालेत सात झाले आणि दुधाला वगैरे एकदम व्यवस्थित आहे दुधाला व्यवस्थित आहे चार वर्षाची शेळी शेळी आता गाभन आहे सध्या किती महिन्याची गाभन तरी साडेचार महिन्याची आहे अच्छा आजोक पंधरा दिवसात ती खाली होईल पिलं किती देत पिल्ल चार पिल्लं देते ती चार पिल्लांचं मग आता समजा दोन पिल्लं होत आहे दोन पिल्लांचं नियोजन तुम्ही कसं करता तर दोन पिल्ले तिला देतो आणि दोन पिल्ले आम्ही काढून घेतो आणि बाटलीने त्यांना दूध पाहित होत का मॅनेज होत होत आणि खूप चांगली उलट उलटते पण चांगले भाव जाते तीन साडे तीन महिन्यामध्ये ओपतो आम्ही अच्छा ही काठीवाडी शेळी काठीवाडी शेळी तुम्ही बघू शकता एकदम आता काठीवाडी शेळीचं सा काय सांगायचं एकदम उंच शेळी आता खूप उंच आहे याची पिलांची कॅपॅसिटी आता सध्या म्हणजे किती पिल्ल देते तीन पिल्ल देते तीन पिल्ला आणि दुधाला वगैरे एकदम व्यवस्थितच असतात काठीवाडी शेळी त्याची काही विषयच नाही आणि या शेळीचं वय काय आता पाच वर्ष असं पाच वर्षाची तर मित्रांनो ही जी समोर जी शेळी दिसते तुम्हाला त्यांनी जी आपली काठीवाडी शेळी आहे तिला तोतापुरीचा बोकट होता त्यांच्याकडे अगोदर तर तो क्रॉस करून ही शेळी तयार झालेली क्रॉस मधली हिला तीन पिलं होतात तीन पिलं आणि दूध वगैरे व्यवस्थित आहे सगळं दूध जास्त येईल सगळ्यात जास्त दूध अच्छा अच्छा तर मित्रांनो त्या पाठीमागच्या बाजूला जो काही तुम्ही बोकड बघताय ना हा त्यांच्या फार्मरचा ब्रिडर आहे आणि तो ह्याच शेळीचं पिल्लू आहे आणि याच, याच ब्रिडर बरोबर ते अजून काही थोड्या दिवसातच मिटलचा पण बोकड या शेळ्यांसाठी आणताय तर हा जो बोकड तुम्ही बघू शकताय ना हा बोकड हा ची क्वालिटी उंची वगैरे तुम्ही बघू शकताय आपलं हे जे संपूर्ण दिवसभराचं जे नियोजन आहे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंतच संपूर्ण चारा नियोजन हो किंवा जे काय आपण झाड लोट वगैरे करतो हे तुम्ही म्हणजे कसं करता आम्ही सकाळी सहा वाजता उठून बकर वगैरे पाजायचे अच्छा लहान लहान बकर एक्स्ट्रा बकरा असतात ते बाटलीना दूध काढून बाटलीना पाजायचे एक्स्ट्रा बकरा असतातच ना तीन बरोबर आपण मग अशी बघितलं की चार चार पिल्ल देणार तुमच्या शाळेत जवळपास तीन चार वाले आहे ना त्याला दोन ठेवायचे धाव पळवत नाही मग ते एक्स्ट्रा बकर बाटलीना पाजायचे दूध एक्स्ट्रा दूध असतं ना ते काढून आणि नंतर मग चारा पाण्याचं असं एकदा बकर पाजून झाली का झाड लोट करायची झाड लोट झाल्यानंतर मग त्यांना आता उन्हाळा आहे उन्हाळ्यामुळे आम्ही भूस चारतो जास्त हरभऱ्याचं अच्छा भूस चारून झालं पाणी बिणी पिऊन सावलीला बसतात त्या असं पावसाळ्या जर असन म्हणजे थंड वातावरण असल तर दिवसभर चारायला असतात शेळ्या म्हणजे तुम्ही खाद्य खर्च कमी करण्यासाठी जे हो। काही तुम्हाला मित्रांनो हे बघा सर्व जे काही शेळी पालक आहे यांना असं वाटतं की आपलं पालन बंदिस्त व्हायला पाहिजे चुकीचं काहीच नाही कारण की रान जर नसेल चरायला तर आपण शेळ्या बाहेर नेऊ शकत नाही सरांना ते शक्य होत आहे म्हणून सर करताय पण ही एक गोष्ट आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की खाद्य खर्च ज्यावेळेस कमी करायचा असेल त्यावेळी जर तुम्हाला थोडा जरी चान्स असेल बाहेर नेण्याचा एका टायमाचा जरी शेळीने खाऊन आला तरी तुमचा खाद्य खर्च कमी होतोय तर सर ज्यावेळेस आपण पिल्लांना बाटली दूध पासतोय त्यावेळी ते, ते दूध तुम्ही गायचं पाचता की शेळ्यांच निघत आहे शेळ्यांचं निघत ना बकर ज्यांचे बकरे विकून गेले ना त्यांचं दूध निघत त्याला पाजायचं उरले दूध आपल्या गायांच्या दुधामध्ये मिक्स करून विकायला जात मग आता आपण ज्या वेळेस पिल्लांना दूध वगैरे पाचतो पहिले दो एक दोन महिन्यामध्ये आपल्याला जंतचं निर्मूलन वगैरे करायचं असतं मग जंत निर्मूलन आणि व्हॅक्सिनेशन याबाबत तुम्ही कसं मॅनेजमेंट महिन्याच्या महिन्याला बकराला डोस बरोबर तीन महिन्यापर्यंत विकून टाकितो म्हणजे तीन महिन्यापर्यंत मेंटेन ठेवायचं ना अच्छा तिथून पुढे विकून टाकायचे बघ तर आपण सरांचं जे काही संपूर्ण शेड आहे ते शेडचं संपूर्ण नियोजन आता बघूया आमचं ना कोंबड्याचा शेड होता अगोदरचं जुनं अच्छा ते बंद केलं आम्ही आणि शेळ्यांचं चालू केलं त्याच्यात मग याचे म्हणजे शेळ्यांचे कप्पे वगैरे कसे तयार केले होते असे पार्टीशन टाकले आम्ही जाळ्या लावल्या गाभन वेगळ्या बकर वेगळे बोकड वेगळे पाठी वेगळ्या अच्छा आणि दुधाच्या शेळ्या वेगळ्या असं अच्छा मग आता आपण जे काही कप्पे वगैरे तुम्ही केले ते बघूया चला या तुम्हाला दाखवतो इकडे गाभन शेळ्या आणि याच्यातल्या जनल्यानंतर एक आठ दहा दिवस बनवलेला अच्छा जाळीचा त्या बाजूला जो कप्पा त्या कप्प्यामध्ये छोटे छोटे बकरी पंधरा एक दिवस असतात त्याच्यानंतर मग ते पण इकडच्या कप्प्यात घ्यायचे म्हणजे या बाजूला हा या बाजूला एक कप्पा आहे या कप्प्यात घ्यायचा याला गवणी बिवणी नंतर मग चारा बिरा खायला खाद्याला पण गव्हाणी बनवलेले आहे अच्छा त्या गावाने आपण त्या समोर बघतोय हो त्या गावाने मित्रांनो ने बघा हे पिलांच्या हिशोबाने त्यांनी कमी हाईटच्या गावाने तयार करून आहे आणि त्या बाजूला जर बघितलं तर त्या सगळ्यांसाठी वेगळ्या यानंतरचा जो पुढचा कप्पा येतो कसा आहे यात मोठ्याल्या शाळ्या म्हणजे मोठ्याल्या बकऱ्यांच्या शाळ्या अच्छा हा म्हणजे आता ह्या लागणीसाठी आल्या आता कशा म्हणजे लागणीसाठी आणि दूध पाजायला पण दोन्ही दृष्टीनं इथं ठेवतो म्हणजे सकाळी दूध पाजायच्या हिशोबाने गोष्टी इथंच होतात होतात मित्रांनो आपण त्या ठिकाणी एक कप्पा बघितला हा मध्यभागी पिलांचा कप्पा बघितला हा आता ह्या मोठ्या शेळ्यांचा जो काही कप्पा आहे तो त्यानंतर हा जो कप्पा आहे हा कशा पद्धतीने हा ही विक्रीची येणार बकर दोन महिन्याच्या पुढच्या याच्यात असतात आणि याच्यात मग चाऱ्याचे गवण भुसाची एक गवन आणि खाद्याची एक गवण अशा तीन म्हणजे सेपरेट सेपरेट एकाच म्हणजे टाकून दिलं म्हणजे हा आणि उंची ना ले ले या गव्हानीला बकऱ्यांच्या उंची गवनी या अच्छा मग आता ह्या पुढचे काही कप्पे ते कसे केले तुम्ही पार्टीचे तिकडून जे आहे ते चारा वाळेला त्याच्यात संपूर्ण भुसाची साठवण साठवण करून ठेवली पावसाळ्यात समजा वेळ वाटली तर मग ते वापरायचं आपण अच्छा मग त्यात कोणते कोणते बुस आहेत हरभरा बुस सोयाबीनचा बुस म्हणजे गोळा करून ठेवलं गोळा करून ठेवले तर मित्रांनो हे जे समोर दिसत आहे ना हे बोकड हे सगळे विक्रीसाठी आहे हे किती महिन्याचे आहेत सर जवळपास दो दोन ते तीन साडेतीन महिन्यापर्यंत म्हणजे आता हे सध्या विक्रीसाठी आहेत ना हो आहे मग जर शेतकऱ्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव बावीस पंधरा एकोणऐंशी बासष्ट हा म्हणजे तुम्हाला फोन किती वेळात कसा कसा करायचा काय दिवसभरात कधी का फोन केला चालतो चालतोय ना अच्छा मित्रांनो या ठिकाणी हे बघा हा ज्या मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकताय मग यामध्ये सगळे एक म्हणजे आता सध्या ब्रिडर म्हणून वापरू शकतोय ना खच्ची वगैरे केलेले नाहीत नाही हे बघा तुम्हाला ब्रिडर म्हणून जरी पाहिजे असेल यामधला एखादा हे बघा क्वालिटी बघा तुम्ही अशा क्वालिटीचे पिल्ल तुम्हाला भेटू शकताय मित्रांनो आपण त्या बाजूला जे बोकड बघितले ना विक्रीसाठी त्याचबरोबर ह्या बाजूला एक कप्पा त्यांनी जो करून ठेवलाय यामध्ये फक्त पाठी आहेत विक्रीला आणि फक्त आणि फक्त पाठीच या बाजूला ठेवलेल्या आहेत तर त्यांची माहिती आपण घेऊया तर या पाठींची संख्या किती आहे सर वीस पाठी आहे वीस पाठी आहे आणि यांचं वय कसं आहे कसं आहे म्हणजे काही मोठ्या दिसतंय काही छोटा दिसताय तर यांचं वय त्यांचं पण असं दोन महिने ते साडेतीन महिन्यापर्यंत अशा एवढ्या पद्धतीच्या आहे आणि जर समजा कोणी जर लॉट मध्ये घ्यायला आलं तर त्यांना तुम्ही काही थोडंफार कमी करू शकताय ना हो कमी अच्छा तर मित्रांनो हे बघा ह्या क्वालिटीच्या पाठी तुम्हाला भेटू शकताय त्या संपूर्ण विक्रीसाठी आहे आणि असाच लॉट त्यांचा म्हणजे एक काही टप्प्यानंतर येत असतो तर तुम्हाला जरी समजा ह्या टप्प्यामध्ये जर या, या पाठी भेटतील ना भेटतील पण पुढच्या ज्या लॉटमध्ये तुम्ही त्यांच्याकडे फोन करून सांगू शकता की आम्हाला पुढच्या लॉटमध्ये वगैरे आम्हाला पाठी ठेवा वगैरे असं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय ही बघा ही कानाची लांबी बघा पाठीची क्वालिटी बघा तुम्ही कशा पद्धतीची त्यांनी मेंटेन करून ठेवलेली आणि या संपूर्ण ज्या पाठी आहे या संपूर्ण विक्रीसाठी या इकडे सगळ्या गाभनशाळ्या अच्छा आता काही आठ दिवसां तीन काही परत एक महिन्याच्या जा गॅपवर जाणार आहे असा कंटिन्यू चालू असतात आमच्याकडे एक महिन्याच्या फारकावर कंटिन्यू चालू आहे अच्छा मग मित्रांनो हे बघा एक जवळपास आता आपल्या किती गाभनशाळा किती आता बारा बाराशा गाभण हो म्हणजे लगेच जाणायला आता त्या आठ दिवसात अच्छा आणि संपूर्ण टोटल किती त्याच्यानंतर मग तीस आहे समजा त्या बारा झाल्यानंतर परत पुढच्या दहा बारा मैंने जा मैंने चालू राहणार त्या महिन्याच्या म्हणजे आपले असे लॉट वाईज चालूच असतं हो या ज्या समोर ज्या तुम्हाला दिसत ना मित्रांनो या गावठी कोंबड्या वगैरे त्यांनी मिक्स वगैरे काही ठेवलेले आहेत तर याचा फायदा तुम्हाला तर माहितीच आहे पण आपण ताईंकडून एकदा परत एकदा विचारून घेऊ ज्या आहेत आपण ठेवतोय याचा तुम्हाला फायदा काय दिसला या कोंबड्यांमुळे आपल्या शाळांना गोचडी होत नाही साप आसपास असले तर ते म्हणजे त्याच्यापासून एक बचाव, बचाव। म्हणून काम करते हो नवीन शेळी पालकाने ज्यावेळेस शेळी पालनात उतरायचंय तर कुठल्या कुठल्या गोष्टींवरती लक्ष द्यायला पाहिजे शेळी पालन ज्यावेळेस आपल्याला परवडण्यायोग्य योग्य कसं होऊ शकतंय तर शेळी त्याच्यात शेळी घेताना उस्मानवादी किंवा गावठी दोन दोन तीन पासून सुरुवात केली ना तरी चालते त्याच्यातच आपल्याला अनुभव येत चालतो बकरायचा त्याच्यानंतर तुम्हाला वाढवता येईल थोडं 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 अच्छा आता समजा एखादा नवीन शेळी पालक आहे त्या शेळी पालकाला असं वाटतंय की शेळी पालन सुरू केल्यानंतर लवकरात लवकर मला उत्पन्न सुरू होईल तर याबद्दल तुमचं काय मत आहे नाही एक वर्ष जातं त्याच्यामध्ये नुसती लगेच कोणतंही कामाला ना अगोदर वेळ अगोदर त्याच्यात थोडीशी धरलं पाहिजे आपण निवांत म्हणजे तेवढा तुम्ही टाइम दिला पाहिजे टाइम दिला पाहिजे आपण शेळ्या घेताना थोड्या फक्त चांगल्या पाहून घ्यायच्या थोड्या घ्यायच्या दोनच घ्यायच्या दोन पासूनच मग त्या वाढवत वाढवत जायच्या काही एक खाटी समजा बाजार मधून गेले तर सगळ्या तिथे चांगल्याच भेटेल असं नाही राहत अच्छा मग घेतानाच थोड्या घ्यायच्या चांगल्या कुठेतरी फार्म घ्यायच्या हो तिडून त्याच पाठी राखत राखत बोकडे विकायचे त्याच पाठी राखायच्या मग वाढवत वाढवत जायचं आणि ब्रिडर जो काही आपण ठेवतोय त्या ब्रिडरच्या क्वालिटी बद्दल काय सांगाल तुम्ही ब्रिडर फक्त चांगल्या जातीचा पाहिजे जा आपला तो म्हणजे ब्रिडर चांगल्या जातीचा ठेवला तर पिल्ल होणारे पिल्ल पण चांगल्या जाती हो, जा पिल्ल भारी वाचा अच्छा एक जेम तेम तुमच्या फार्मवरती तीन महिन्याची जे पिल्ल आहे त्यांचं वजन आतापर्यंत किती बघायला भेटत बावीस तेवीस किलो बावीस तेवीस किलो पर्यंत हो आणि तुम्हाला बंदिस्त आणि मोकळ्या चालणाऱ्या शेळ्यांमध्ये तुम्हाला आतापर्यंत काय फरक जाणवला बंदिस्तची वाढ कमी होती आणि जी बाहेर चारा जाते ती शेळी फ्रेश राहते तिला सगळ्या प्रकारचा चारा भेटतो आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना बाहेर फिरवण्यासाठी पर्याय नसतो तर मग त्यांनी आपल्या आप फार शेळ्यांची काळजी कशा पद्धतीने घेऊ बंदिस्त पण ते तासभर फिरल्या पाहिजे असे असं म्हणजे तुम्हाला वाटतंच बाहेर भा। गेल्या तरच चांगला राहू शकतो बाहेर गेलीच पाहिजे अच्छा जी नक्की बिक वाढत नाही ती घसून जाते सगळ्या ते प्रॉब्लेम येत नाही हे संपूर्ण जे नियोजन बघितलंय तर ह्याच्या नियोजनामध्ये तुम्ही स्वतःची प्रगती कशी कर करून घेतली आम्ही काय सुरुवातीला दोन वाद्या दोनच्या मग शाळा वाढवत वाढवत ते पण भांडवल झालं त्याच्यानंतर आम्ही गाया पण वाढवल्या जोड अच्छा आणि बंगल्याचं पण काम केलेलं घरी म्हणजे शेळी पालनावर आणि हो, हो, बंगल्याचा बंगला बनवला विहिरीचे पण काम केलेलं पोरां आहे पोरांचं शिक्षण तर चालूच आहे आमचं नाही पोरांचं शिक्षण घर आणि संपूर्ण व्यवसाय विहीर वगैरे सगळं गाया वाढवल्या सगळं आता सध्या याच्यावरच हो आणि याच्यानंतर तुमचं म्हणजे भविष्यात हा फार्म कुठपर्यंत नेण्याचा म्हणजे काय विचार शंभर पर्यंत न्यायची इच्छा आहे वाली आता बघू मनुष्यबळ कसं होत त्याच्यावर राहिलं मग सर आता आपण ज्या वेळेस आता भरपूर जणांचा आपण असं बघतोय की प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या फार्मवरती कमीत कमी शंभर शाळा पाहिजे तर तुम्हाला असं वाटतं की दोन माणसांच्या मेहनतीने शंभर शाळा होऊ शकता का नाही होऊ शकत लवकर म्हणजे जास्त असते त्याच्यात ना हा म्हणजे पिलांना दूध पाजणं वगैरे काही गोष्टी तर मग जे बोकड विक्री आहे किंवा ज्या पाठींची विक्री आहे तर जर कोणाला फार्मला व्हिजिट द्यायची असेल तर कुठल्या टाइम मध्ये आलं पाहिजे सकाळी नऊ ते पाच पर्यंत कधी तर काय अडचण नाही काय अडचण नाही हो आणि तुम्हाला फोन करण्याचा टायमिंग वगैरे काय कधी केलं काय अडचण नाही अच्छा तर मित्रांनो हा जो आपण संपूर्ण जो फार्म बघितलाय तो तुम्ही बघितलाय त्यांचं नियोजन कसं आहे त्यांच्या शाळांची क्वालिटी कशी आहे त्यांनी जे काही शेडवरती जे काही कप्पे वगैरे केलेले आहेत आणि त्यांनी संपूर्ण जे नियोजन आहे आपण ते बघितलंय तर हे नियोजन तुम्हाला कसं वाटलंय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी आणत असतो आणि यासाठी पुढचे जे व्हिडिओ आहेत आता याच बरोबर तुम्हाला एक सांगत राहिले की मागच्या बाजूला एक गोट यास फार्म फार्मच्या मागच्या बाजूला एक गोट फार्म आहे त्याचा जो व्हिडिओ आहे आपण ह्या व्हिडिओच्या आप, म्हणजे व्हिडिओ टाकल्यानंतर पाच दिवसानंतर आपण तो व्हिडिओ टाकणारच आहे याचबरोबर त्यांच्याही शाळा आपण तुम्हाला दाखवणार आहे तो व्हिडिओ बघायला विसरू नका त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे जे काही पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच धन्यवाद